ज्ञान आहे.
<clears throat> तीन कोश वापर न केल्यामुळे भीक मागणे येते.
म्हणून ते मूकम करोती वाचालम पंगुम लंघयते गिरी, म्हणजे तीन लोकातून पार होऊन तुम्ही चौथ्या लोकात स्वर्गात जाता जेव्हा हे कोश विकसित होतात. मुके आहेत, बोलत नाही. आता समजा पाच पाकळ्याचं फूल आहे, या दोनच उमलले आहेत आणि हे फूल आहे ते हे बाकीचे तीन असे आहेत. ते जेव्हा उमलेल तेव्हा कसं होईल, एक दोन तीन चार आणि इथे पाच. ते कसं दिसतंय आणि हे कसं दिसतंय? तसे हे तीन कोश जोपर्यंत बोलत नाहीत, मूकम करोती वाचालम पंगुम लंघयते गिरीम, म्हणजे ते तीन तीन लोकातून चौथ्या लोकात गेले. यत्कृपा तमहं वंदे परमानंद माधव. हे देवा, तुमची कृपा जेव्हा होईल तेव्हाच मी होणार.
म्हणून देव सांगतो, पाचही कोशांचा वापर कर.
हा
पाच कोश जागृत करून सज्ञानी हो, दुसऱ्याला सज्ञानी कर. गुरुनी तुम्हाला सव्वा केले, तुम्ही आणले किती? चार आणे. गुरुनी दिला एक रुपया, तुम्ही जाताना घेऊन जाता सव्वा रुपया. परत जन्म घेतल्यावर त्यातील चार आणे जन्म घेण्यासाठी व एक रुपया दुसऱ्याचे दुःख कर दूर करण्यासाठी वापरायचा.
हा हा झालो आता एक सवा तुम्हा वाढवून या देवा, तुका म्हणे आता चित्त करून राहिलो निश्चिंत.
आपल्याला देवाकडून काही घ्यायचे नाही, तर जगाला द्यायचे आहे.
हा
संथा पद्धतीने यथोचित साधना केली म्हणजेच उच्चार, आचार, विचार या अंगाने तर शून्यावस्था प्राप्त होईल. आपल्यासाठी न जगता दुसऱ्यासाठी जगण्याची तळमळ निर्माण होईल. स्पर्श, रूप, रस, गंध ही चार प्रमुख तन्मात्रे आहेत. देवासारखे वागावे म्हणून जन्माला घातले, भवितव्यात आपला उपयोग होणार आहे याची जाणीव ठेवून साधना करा.
हा
म्हणून दहा सेकंद स्केल आहे. हा स्केल बरोबर सांभाळला तर उच्चार, आचार, विचार बरोबर होतील. तुमच्या माध्यमाचा दुसऱ्यांना उपयोग व्हावा म्हणून तुम्हाला तयार केले आहे.
हम्म.
आता ध्वनी लहरी, नाद व निनाद, हा निनाद तयार झाला पाहिजे. निनाद म्हणजे इको. बाबांना रुटीन नको होते, त्यांना रूट पाहिजे होते.
मुळाला साथ घालायचा.
शक्तिपीठ मानवता युगासाठी कार्य करेल. उच्चार आचार बरोबर होतील तर विचार बरोबर होतील, मग शून्यावस्था प्राप्त होईल.
हा
शून्यावस्था निर्माण झाली की त्यातून नाद निनाद ही अवस्था प्राप्त होईल. निर्विषय अवस्था प्राप्त होण्यासाठी उच्चार आचार चांगले पाहिजे. उच्चार आचार विचार चांगले ठेवण्याचा छंद लागला पाहिजे.
छंद लागला पाहिजे.
चार वाणी कंठात आहेत. आत पाचवी वाणी ही गुरुवाणी आहे, ती आपल्याला प्राप्त करून घ्यायची आहे.
हां, म्हणून ते गुरु महाराज वाणीमध्ये द्या, गुरुवाणीमध्ये तुम्ही बोलाल ते खरं होतं. निराकरण सांगितलं खरं होतं, म्हणून चांगला जा, तुझं कल्याण होईल एवढं म्हणायचं. शब्द आणि स्पर्श.
पोकळी कमी केली पाहिजे. पोकळी कमी करण्यासाठी संथा आहे. प्रत्येकाचा आवाज वेगळा आहे. नाभी, हृदय आणि कंठ याला एक सूर पाहिजे. बीज म्हणजेच ओम श्री साईनाथाय नमः हे बीज आहे. साधनेतून शक्ती धारण करायची आहे. भविष्यात ही शक्ती दुःखितांसाठी उपयोगात आणायची आहे, स्वतःच्या कुटुंबासाठी नाही.
हां
मनुष्य म्हणून जगण्यासाठी आलो नाही, तर इतरांना जगविण्यासाठी जन्माला आलो ही जाणीव ठेवली तर जीवनाचे खरे सार्थक होईल. देह फक्त कर्म भोगण्यासाठी आला नाही. सद्गुरूंना आपली काळजी आहे. आम्हाला आमचे जीवन नकोसे झाले असले तरी सद्गुरूंना आमचा उपयोग करून घ्यायचा आहे, या त्यासाठी आत्ताची संथा आहे. एकच साधन ओम श्री साईनाथाय नमः.
हे त्यांना आमचा देह लाख मोलाचा आहे, महत्वाचं आहे.
सद्गुरूंना आमचा उपयोग करून घ्यायचा आहे, त्यांना आमचा देह लाख मोलाचा आहे,
हां, तुमचा देह तुमचा लाख मोलाचा आहे त्यांना, म्हणजे तुमची किंमत किती वाढली.
त्यासाठी आत्ताची संथा आहे.
हां,
एकच साधन ओम श्री साईनाथाय नमः सर्वांना शिकवले.
सर्वांना
ह्या जन्मातच स्वतःचे स्वतःच घ्यायचे आहे व ह्या जन्मातच दुसऱ्यांना द्यायचे आहे.
द्यायचं आहे.
स्वतःला कमी लेखणे ही गुरुमार्गातील सर्वात मोठी धोंड आहे.
हां, म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल शशी काका करतात तसं आपल्या जमेल की नाही बुवा. मी काय वरून पडलो नाही, मलाही सगळं शिकावंच लागलं, मलाही काही येत नव्हतं, मला झांज वाजवता येत नव्हती. तुम्हाला वाटेल तर झांज वाजवायला शिकलो, मग आरत्या पेटी वाजवायला येत होती, त्यामुळे मग हळूहळू आरत्या म्हणायला शिकलो. दादांना सांगितलं मग रोज म्हणायला लागल्यावर यायला लागल्या, येता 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 तयार होऊ शकतो, तुम्ही होऊ शकत नाही का? कोणीही तुम्ही कमी नाही आहे, फक्त तुमच्यातला तो हे काय कमी लेखायचं, कमी लेखायचं म्हणजे लगेच मला दादागिरी करत हिंडायचं असंही नव्हे की आपण हे करू शकतो.
स्वतःला कमी लेखणे ही गुरुमार्गातील सर्वात मोठी धोंड आहे.
ही गुरुमान हां
दत्तप्रभो देई भेटी काय पुण्य मी केले झाडी चरणधूळ ही पंतांची तीन पदे सबंध जीवनाचे मर्म आहे.
आता तुम्हाला काल माउंट दाखवले मी दीक्षितांचं लेटर, त्याचा म्हणून धन्यवाद. तर ते माउंट.
हाताचे माउंट, काही माउंट तारक व काही माउंट मारक आहेत. माउंटमधून लहरी निर्माण करण्यासाठी साधना आहे. म्हणून आज समोरच्या व्यक्तीच्या पाठीवर हात ठेवून साधना केली. ठेवणाऱ्याला व ज्याच्या पाठीवर ठेवला त्या दोघांनाही संवेदना प्राप्त झाली.
हा
बाबांच्या आदेशावरून साधनेत न्यास अंतर्भूत केले. न्यासात काय सामर्थ्य आहे हे जगाला समजायला पुरावा म्हणून वंदनीय दादांची शून्यावस्था झाली होती. त्यावेळी न्यासांमुळेच ते पूर्ववत झाले. ही घटना पुरेशी आहे.
हा तर आपल्या विकासासाठी तीन साधना दिली आहेत. ते ओंकार साधनेबद्दल झालं. आता आता आरती साधनेबद्दल. पहिल्यांदा आरतीचा अर्थ काय सांगा मला, म्हणजे काय,
देवाला मनापासून आवड. देवाला मनापासून आवडणे, आळवणे.
कशा करता? बरोबर आहे, कशा करता?
आपला भाव त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी, आपला जो भाव आहे त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी.
हा नक्की का काही त्यांच्याकडे मिळावं म्हणून मागण्यासाठी? आर्त, आर्तता म्हणजे त्याच्यामध्ये प्रेम. आता तसं तर माझा हा दुसऱ्याचा कोणाचा मुलगा आहे, त्याच्यावर हात फिरवताना मी कसा फिरवीन आणि हा माझा मुलगा आहे त्याच्यावर हात फिरवताना मी कसा फिरवीन? माझा मुलगा हा भाव आहे याच्यात, ह्याचा मग असा फिरवायचा, असा अर्थभाव करायचा का असा? नक्की का?
स्वतःचे जे बाळ दुसऱ्याचं
आर्तता त्याच्याकरता करायचे. मी काल उदाहरण दिलं होतं की आपण एखाद्याच्या घरी गेलो, आता मी तुमच्या घरी आलो, मला तुम्ही लाडू चिवडा वगैरे खाऊन देऊन घातले, माझं पडदा तुम्ही, मी काय बोलू, आमचं एवढं स्वागत केलं म्हणजे प्रेम. देवाने तुमचं स्वागत केलं नाही आहे का? हे सगळं दिलंय की हे त्याचं मोल आहे का? तर तो अर्थ भावना की देवा तुम्हाला एवढं सगळं देऊन पाठवलं, माझ्यासाठी मी जन्माला येण्यापूर्वी आईच्या स्तनामध्ये दूध निर्माण केलं, एवढी फळं फळं निर्माण केली, भाजी केली, कपडे लत्ते सगळं एवढं काश्मीरसारखं हे काय बघा जाणार, हे सगळं कोणी करून ठेवलंय? त्यांच्यासाठी आर्त भावनेने त्याला आळवायचं म्हणजे आरती.
पहिली आरती, पहिली पूजा, पूज्य भाव, मग हा आरती नाही, पूजा झाल्यावर पूजा झाला आरती. हा, पहिल्यांदा पूजा, गंध फूल धूप दीप नैवेद्य, नंतर आरती आरतीला आणि मग नैवेद्य. आता कार्याच्या दृष्टीने महत्वाचा
आता कार्याच्या दृष्टीने महत्त्वाचा मुख्य प्रश्न विचारात घ्यायचा, तो म्हणजे मुंबई, पुणे, गोवा, कराड इत्यादी ह्या ठिकाणी जी कार्यकेंद्रे स्थापन केली, हा माझा वेडा छंद म्हणून केली आहेत का? त्या तुम्हा भक्तभाविकांचा उद्धार व्हावा अशी काही योजना आहे. कारण मुंबई व गोवा येथे तर महिना साडेचारशे रुपये भाडे भरावे लागत आहे व हे समितीचे कार्य चालू आहे. त्याऐवजी मला एखाद्या हॉटेलात उतरून व एका ठराविक दिवशी लोकांना कळवून त्यांच्या अडीअडचणी निवारण करण्याचे कार्य करता आले असते. मग हा एवढा भाडे खर्च करून कार्यकेंद्र स्थापन करण्याचा खटाटोप कशासाठी करायचा? तर भगवत भक्ती करीत असताना कृपाप्राप्ती व्हावी म्हणून आपण काय काय साधनांचा अंगीकार करतो? पूजा अर्चा, जपजाप्य, होम हवन, व्रतवैकल्ये, उपास तपास इत्यादी. तर यात सर्वात श्रेष्ठ साधन काय? सर्वात श्रेष्ठ साधन म्हणजे भजन आहे.
हम्म
पंतांनी त्यांच्या चरित्रात असे सांगितले आहे की भजन आणि भोजन हे एक मोक्षाचे साधन आहे.
हम्म
म्हणजे आपल्याला दिवसातून दोन वेळा व्यवस्थित जेवल्यानंतर समाधान होते व ढेकर येतो. परंतु त्याऐवजी जर सकाळपासून संध्याकाळपर्यंत अनियमित खात गेले तर, म्हणजेच घोड्याच्या तोबऱ्याप्रमाणे, तर समाधानाचा ढेकर येत नाही. म्हणून भजनाला भोजन असे सांगितले आहे.
ते भजन म्हणतात, भजनाची भोजन गुरु भेटिये आहे ना भजन आहे.
त्या भजनामध्ये सुद्धा एक पद्धत आहे. ती काय, तर भजन किंवा आरती हे सामुदायिक करायचे.
हा
त्यामुळे काय होते, पण त्याचा अर्थ तुम्हाला समजत नाही. म्हणून तुम्ही कार्यकेंद्रावर आरतीला न येता आम्ही आरती घरीच करतो असे सांगता मला.
हा
म्हणजे तुम्हाला मला असे सांगायचे असते की तुमच्या कार्यकेंद्रावरच्या सारखीच आरती आम्ही घरी करतो, पण तुमचा प्रश्न, तुमचा देव प्रश्न सोडवतो व आमचा देव प्रश्न सोडवत नाही, एवढाच फरक आहे.
हा नाही.
परंतु तुम्ही आरती घरी करणे व आठवड्यातून दोन तीन वेळा कार्यकेंद्रावर येणे आणि आरतीला बसणे यात काय फरक आहे? तुम्ही घरी पदे म्हणता तीच इथे केंद्रावर कार्यकेंद्रावर म्हणता, पण यात दोन महत्त्वाच्या गोष्टी असतात. एक, आपण आपल्या घरी जी आरती करतो तर आरती म्हणजे आर्त किंवा आर्तता. घरी तुम्हाला देवाला प्रसन्न करून घेण्याची आर्तता नसते, त्यामु त्यामुळे घरी आरती सुखी असते. आणि कार्यकेंद्रावर जे नियुक्त सेवक आहेत तेही आरती करतात, पण त्या आरतीमध्ये आर्तता असते.
हा
म्हणून फरक काय झाला म्हणजे ज्या गोष्टीची उणीव घरच्या आरतीत आहे ती उणीव कार्यकेंद्रावरील सेवक ह्या माध्यमाद्वारे भरून निघत असल्यामुळे तो जो आरती हा विषय हा ज्यावेळी आपल्याला साकार करावयाचा त्यावेळेला त्या पदामध्ये ओलावा आहे व त्या तुमच्या घरच्या पदात कोरडा वारा आहे.
ओलावा आहे.
तर कार्यकेंद्रावरील आरतीप्रमाणे आर्तता आपल्याला घरी निर्माण करता येईल का? नाही, कारण घरी आपल्या प्रश्नाला घाई झालेली असते, हे होईल का नाही, ते होईल का नाही, इत्यादी इत्यादी. दुसरी महत्त्वाची बाजू अशी आहे की ज्या वेळेला हा सामुदायिक आरती करण्याचा विधी आपण करतो ह्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी असते की समजा तुम्ही घरी आरती करता त्यावेळी जास्तीत जास्त दोन तीन किंवा <coughs> फार तर पाच सहा व्यक्ती आरतीला असतात. ह्यामध्ये येथे बसणाऱ्या व्यक्ती त्यांची त्या आरती माध्यमातून जी एक सेवा कृपाशीर्वादार्थ करावयाची असते त्यावेळेला हे चौथे अपेक्षेचे वलय किंवा कवच
एक मिनिट, अपेक्षित वलय. हा, हे बघा, इथं आपण बसले आहोत, आपल्या भोवतीने हे पिवळं दाखवलं ते दैहिक वलय, दुसरं दाखवलं ते आत्मिक वलय, तिसरं कर्म वलय. आता इथं ह्या ह्याच्यामध्ये चौथं हे दाखवलं बघा, अपेक्षा वलय. आता ह्या कर्मामध्ये कृपा धारण केल्यावरती तुमच्याकडे दैहिकमध्ये आत्मिकमध्ये धारण करून इथे येऊन थांबतील. का का हे वलय
आपण त्या
आपण तयार केलं म्हणजे विजातीय आहे. ही तीन वलय देवाने केलेली सजातीय म्हणजे एकसारखी, पण हे विजातीय वलय आहे. म्हणून तुम्हाला इथं लांब जात आल्यावर तुम्ही काय नवस बोलल्यात का, आम्ही काय बोलायचा असं विचार करून तो नवस फेडून देतात. तो नवस फेडून घेतल्यावर हे वलय आहे ते जातं आणि मग तुम्ही जे इथं आहेत त्याच्याप्रमाणे ते कर्म येऊन तुमच्याकडे येऊन तुम्हाला त्याची फलप्राप्ती होते. म्हणून अपेक्षा मला आता माझं काम झालं तर तुझ्या डोक्यावर हात आणू नको हे बोलायचं. माझं आता माझं काम झालं तर मग पुढच्या बरोबर बाबा येईल. बाबा म्हणतात तर नको येऊस. नुकसान कोणाचं आहे? आपलं आहे.
येथे बसणाऱ्या व्यक्ती त्यांची त्या आरती माध्यमातून जी एक सेवा कृपाशीर्वादार्थ करावयाची असते त्यावेळेला हे चौथे अपेक्षेचे वलय किंवा कवच हे ज्या वेळेला असेल तेव्हा तुम्ही एक तास साधन केले तर पाच मिनिटे सेवा केल्याचे फळ मिळते.
हम्म.
म्हणजे पंचावन्न मिनिटे केलेली सेवा किंवा उपासना वाया जाईल का? तर ते अनावश्यक वलय किंवा ते अपेक्षा वलय तुम्ही निर्माण केले असल्यामुळे साठ मिनिटांच्या केलेल्या सेवेची उतराई होण्यासाठी आपल्याला फक्त पाच मिनिटे मिळतात. म्हणजे तुमची पंचावन्न मिनिटे फुकट गेली. परंतु कार्यकेंद्रावर सामुदायिक आरतीला बसल्यानंतर एकमेकाच्या बाजूला एक अशा व्यक्ती बसल्यामुळे अशा प्रत्येक व्यक्तीच्या जीवनातील पूर्वकर्म परत्वे असलेले कमी अधिक दोष त्याला प्रतिकूल म्हणून धारण झालेले असतात व ते अशा वेळेला उपस्थित असतात. पण पुढे जो नियुक्त सेवक असतो तो अशा दोषांनी युक्त असलेली भक्त भाविक मंडळी जी उपस्थित आहे त्यांना तो स्वतः जोडून गुरु पातळीवर आणण्यासाठी प्रथम ज्या वेळेला गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः म्हणून हाक मारतो त्यावेळेला त्या प्रतिकूल दोषांना जे तुम्ही धारण करून आलेले असता ते दोष बाजूला होतात आणि तुम्ही गुरु पातळीवरती जाऊन त्या आरतीचा लाभ घेता. हे फक्त ज्या वेळेला तुम्ही सामुदायिक आरतीला बसता तेव्हाच होते. परंतु घरी तुम्ही तीन व्यक्तीत बसलात व तुमच्यामधला जो तुमचा गुरुभक्त आहे किंवा गुरुबंधू आहे हा शंभर टक्के प्रतिकूल कर्म हे धारण करून बसला आजच्या दिवशी, पण तुमची तेवढी प्रखरता नाही आणि तुमच्या सानिध्यात तो आला, मग तुमचे वलय त्याच्या वलयाला आपल्या पातळीवर आणण्याचा प्रयत्न करते. म्हणजे जे काही ऋणानुबंध परत्वे आलेले दोष आणि त्याची प्रखरता आहे ही घरी वर्षानुवर्षे उपासना करून सुद्धा तुमच्यापासून विभक्त होत नाहीत.
ते सामुदायिकरित्या किंवा सामुदायिक पारायणामध्ये बसल्यानंतर त्यातले पंच्याहत्तर टक्के दोष जे आहेत ते तुम्ही सेवा न करता इतरा इतरांच्यातल्या ज्या काही विकसित बाजू आहेत त्या विकसित अवस्थेतलाच भाग तुम्हाला मिळून त्याचे निवारण होते. म्हणूनच सामुदायिक प्रार्थनेचे सामर्थ्य किती आहे? तर एकोणीसशे चाळीस सालचे महायुद्ध जेव्हा सुरू झाले त्यावेळी पाश्चिमात्य देशांमध्ये इंग्लंडची काही तयारी नव्हती. त्यामुळे केवळ प्रार्थना करण्याशिवाय अन्य मार्ग नव्हता. त्याप्रमाणे हे सर्व लोक सकाळ, दुपार, संध्याकाळ चर्चमध्ये जाऊन विश्वशांती व्हावी म्हणून प्रार्थना करीत होते. तरी शेवटी त्याचा शेवट काय झाला? तर ज्या हिटलरने सर्व युरोप इत्यादी इत्यादी इंग्लंड पादाक्रांत करण्याचा जो विचार केला होता तो हिटलर नामशेष झाला आणि जगात शांतता निर्माण झाली. म्हणजे हिटलरसारख्या हिंसक प्रवृत्तीच्या माणसाच्या हातात अणुबांबसारखी साधने असताना सुद्धा इंग्लंडमध्ये प्रामाणिकपणे प्रार्थना करणाऱ्या व्यक्तींनी त्या व्य प्रार्थनेने जो ॲटम बॉम्ब आहे तो खाल्ला, म्हणजेच गिळंकृत केला. तेव्हा तुम्हाला सुद्धा आज अशा प्रकारची तयारी करावी लागत आहे, कारण तुमच्या जीवनामध्ये सुद्धा तुमच्या सभोवार असलेले कर्म जे आहे हा तुमचा हिटलर म्हणजे पर्यायाने शत्रूच आहे व त्याला तुम्हाला नामोहरम करावयाचे आहे किंवा शरण येण्यास भाग पाडावयाचे आहे. म्हणून तुमच्या या माध्यमामध्ये सात्विक आणि शुद्ध प्रार्थनेचा जो प्रभाव असेल तर वरून तुमच्या जीवनात प्रवाहित होणाऱ्या कर्माचा काहीही जरी कार्यकारण भाव असला तरी किंवा विषय असला तरी प्रार्थनेच्या बलाने ते कर्म जे आहे ते तुम्ही टाळू शकता व ते अनुकूल होऊ शकते किंवा तुमचा मित्र होऊ शकते.
हां,
तर नुसत्या सामुदायिक आरतीमध्ये या गोष्टी सामावलेल्या आहेत. तुम्हाला तुमचे जीवन जे आहे ते विकसित करायला आणि अनुकूल करायला किती सोपी साधना आहे. तर अशी ही साधना तुम्हा भक्त भाविकांना योग्य प्रकाराने करायला मिळावी म्हणून व हे कार्य सर्वांना लाभदायक व्हावे म्हणून मी ठिकठिकाणी कार्यकेंद्र स्थापन करून त्याच्या भाड्याचा काही अंशमात्र सुद्धा खर्च तुम्हा भक्त भाविकांच्या वर न घालता सुरू आहे. पण तुमच्या सबबी अशा आहेत की आरती आम्ही घरीच करतो का, तर कार्यकेंद्र लांब पडते व येण्या जाण्याचा भाडे खर्च होतो.
इडल्या डोळ्यावर आल्यात का?
एक मनुष्य दुकानातून बाहेर पडतो आणि म्हणतो की रिक्षावाल्याला, लवकर रिक्षा घेऊन चल बाबा, सात वाजले, माझी काय टी व्हीवर सिरियल बघायचं. बरं म्हणतो तो, सातला दहा मिनिटं आहेत, चित्रहार असतो म्हणे, हां चित्रहार बघायचा मला, तर लवकर चल, काय पैसे देतो. पण तो गाडी मारतो ना, अजून जोरात मार, अजून जोरात मार. म्हणजे शेवटी तो म्हणतो, अहो आता ह्याच्यापेक्षा जास्त जोरात गाडी जर मारली तर तुमच्या चित्राला हार घालावा लागेल. तसं आता जरा हसले म्हणजे फ्रेश झाले. त्यांचं काय तो विषय बसला की एकदम तो अवघड विषयाचा गुंगी आल्यासारखं होतं. आणि इडली पण गोळ्या घ्यायची आणि दुसरं काय ते मिसळपाव,
वडापाव.
आज वडापाव, आज मिसळपाव.
वडापाव, एका डोळ्यात वडापाव आणि एका डोळ्यात मिसळ.
मिसळपाव विजापूरवाल्यानं खाल्ल्यात,
हा, हे असं सगळं वेगळं वेगळं आहे काय?
कोल्हापूर
आपण सगळे एक होण्यासाठी आलोय तर तुम्ही आम्हाला वेगळं वेगळं करता.
नाही नाही, ते
नाही नाही,
कोल्हापूरची स्पेशल आहे ना मिसळ.
दोन्ही मिळून एक करायचं.
स्पेशल इथलं दिलं.
स्पेशल मिसळ आहे कोल्हापूरची.
दोन्हीमध्ये पाव आहेत हे महत्वाचं.
हा.
दोन्हीमध्ये पाव कामन आहे दोन्ही.
म्हणजे देवा भला पाव.
पाव शेवटी पाव त्यात आहेच.
हा, म्हणजे जरा फ्रेश झाले म्हणजे बरं वाटतं, नाही तर काय उगी एकदा लागेल म्हणजे आम्हाला पिणी आलं.
पाच मिनिटं ब्रेक घ्या, पाच पाच मिनिट.
या की येस, तुम्ही सांगा.